नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार सतरा जुलै दोन हजार पंचवीस. आज रात्री मध्यरात्रीला विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही भागात पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. याचे विशेष कारण म्हणजे मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा आता पुरुनिया आणि अग्नी बगला बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे विदर्भ आणि मराठवाड्यात काही भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर आज रात्रीला मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे हवामान खात्याने या भागाला येलो अलर्ट दिलेला आहे. तर राज्यातील तुरळक भागात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असून उर्वरित भागात मराठवाड्यासह अंशतः ढगाळ हवामानासह विखुरलेल्या स्वरूपाच्या सरी क्वचितच एखाद्या भागात पडतील अशी शक्यता वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, उद्यापासून पुढील तीन दिवस पुन्हा अंशतः ढगाळ वातावरण आणि काही भागात विदर्भातील पावसाचा जोर हा आणखी वाढणार आहे.